मानवी आरोग्यास घातक ऑक्सिटोसिनची वाहतूक उधळली मोहाडी पोलिसांच्या धडक कारवाईत रिक्षा चालक गजाळ मशीनना पानवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या आणि मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असलेल्या ऑक्सिटोसिन इंजेक्शनच्या चोरट्या वाहतुकीचा डाव मोहडी नगर पोलिसांनी उधळून लावला आहे राष्ट्रीय महामार्गावरील अवधान फाट्यावर सापळा रचून पोलिसांनी रिक्षा चालक अब्दुल सलाम निसार अहमद याला अटक केली असून त्याच्याकडून रिक्षासह तब्बल सत्याऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक नितीन करंडे यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली मालेगावहून धुळ्याकडे येणाऱ्या रिक्षाची तपासणी केली असता त्या दहा बॉक्समध्ये तब्बल अठराशे नव्वद ऑक्सीटोसींच्या बाटल्या सापडल्या अन्न व औषध प्रशासनाच्या मदतीने हा साठा जप्त करण्यात आला हे औषध जनावरांना दिले जातात या औषधाच्या दुधामुळे स्त्रियांमध्ये वंध्यत्व गर्भपात आणि लहान मुलांमध्ये कॅन्सर सारखे संहिता आणि प्राणी चळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे नमस्कार मी पाटील मोहाडी पोलीस स्टेशन दिनांक बावीस रोजी आपल्याला एक गोपनीय माहिती मिळाली की एक रिक्षा चालक मशीनला पानवण्यासाठीचे जे ऑक्सिटॉक्सिन इंजेक्शन्स असतात त्याच्या बॉटल्स घेऊन जात आहे त्यावरून आपण सापळा रचून एस आय करांडे हेड कॉन्स्टेबल सचिन वाघ पंकज चव्हाण चेतन जोळेकर आणि जितेंद्र सैलनाने अशांनी ती रिक्षा पकडून ते बॉक्स चेक केले असतात त्याच्यामध्ये आपल्याला एकूण दहा रिक्षामध्ये दहा बॉक्स मिळून आलेले आहेत त्याच्यामध्ये एकशे एकोणनव्वद बॉटल्स होत्या यावरून आपण सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क करून त्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलेले आहे सदरचा माल जप्त करून मोडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर इंजेक्शन हे जनावरांना म्हणजे म्हशींना दुभते जे जनावर असतात त्यांना लावल्याने त्यांना अधिकचे दूध येते व या दुधा मध्ये मुळे स्त्रियांना व्यंधत्वाचे आजार अवेळी गर्भपात कॅन्सर सारखे भयानक आजार बालकांना त्वचेचे आणि श्वसनाचे प्रॉब्लेम असे अतिशय गंभीर आजार या इंजेक्शनचे जे दूध असतं त्याच्याने होतात तरी आमचं नागरिकांना आव्हान आहे की ज्या ठिकाणून आपण दूध घेतात तर त्याची चाचपणी करणं गरजेचं आहे ही कारवाई मान्य एस पी साहेब ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे